जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये भावांनो. तर आम्ही चाललोय आता, वैभव गाडी चालवतोय आणि पुढं आदर्श आणि दादू पुढच्या गाडीवरती आहे. आम्ही चाललोय आमच्या एका मित्राच्या लग्नासाठी. पिंपरी इकडं आहे. एक लग्न आहे रांजणगावच्या तिकडं, त्या साईडलाच लग्न आहे. आणि आम्ही चाललोय तिकडं. तर मगाशी मस्त कोलेश्वरचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही आलतो. मस्त मस्त भारी वाटलं. पहिला ब्लॉग हा सेकंड ब्लॉग चालू केला मी परत आजच्या दिवसातला. आम्ही मस्त घरी आलो, त्यानंतर जेवण वगैरे केलं मी आणि मस्त थोडासा आराम केला. आता चाललोय आम्ही चौघ जण लग्नासाठी. तर तिकडं जाणार आहे आम्ही याला गणपतीला. भावांनो, ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. चलो चलो, बघा पुढं काय होते काय नाही. आम्ही आलोय आता दहिटण्यामध्ये. दहिटण्याच्या पुलाचं काम चालू आहे बघा. पूर आलता ना भावांनो, आता मध्ये पाणी सोडलं होतं धरणाचं, फुल फुल एकदम फुल पाणी वाहून चाललं होतं. हा सगळं सगळं कचरा बिचरा अडकला बघा पुलाला. इथं वर पार कटाडाला पाणी अडकलं होतं. पलीकडे पुलाचं काम चालू आहे बघा इथं. हा, पाणी. त्यानंतर आम्ही पोचलो सणसवाडीत. इथं लग्न होतं मित्राचं, त्या ठिकाणी पोचलो आम्ही. सणसवाडीत आहे ते कार्यालय. तर आम्ही आता लग्न वगैरे झालं भावांनो, एक नंबर लग्न झालं, छान झालं. लग्नाला लावून आम्ही आता चाललोय घरी. आता वाजले जवळजवळ 8. आम्हाला जायचं होतं खरं रांजणगावला, पण लग्न लेट लागलं, 1.5 तास लग्न लेट लागलं, त्यामुळं आता रांजणगाव कॅन्सल केलंय. तिकडे कधी जरी नेक्स्ट टाइम तिकडे जाऊ सेपरेट, आपली ब्लॉग करू रांजणगावचं सेपरेट. तर चला, आता भूक लागली. आता.
जेवायला थांबलो पुढं, मग ते पण दाखवतो तुम्हाला. तर बघू पुढं, चला. तर भावांनो, एका ठिकाणी जेवलो, व्हेज व्हेज खाल्लं. श्रावण चालू असल्यामुळं आता पूर्णपणे भिजलोय. आम्हाला येताना पाऊस लागलाय, लय भिजलोय बेकार. आता इथं गुलाबजाम घ्यायला थांबलोय. घरी गुलाबजाम घ्यायचे, वायब्याला सोडतो घरी. आता आदर्श पण घरी जाईल. आणि भावांनो, या ठिकाणी ब्लॉग एंड करतो. चलो, बाय बाय.